तर तुम्ही टायटल आणि थंबनेल बघून या व्हिडिओला जर क्लिक केलेला आहे तर हा व्हिडिओ तुमच्या खूप फायद्याचा आहे आणि तुमचे खूप सारे पैसे वाचवू शकतो. ते कसं ते मी सांगते. नमस्कार मित्रांनो, मी धनश्री तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलवर. तर आज मी तुम्हाला काहीतरी खुलासा करणार आहे आणि तो रिअल आहे. म्हणजे मला माझ्या एका फ्रेंडने सजेस्ट केलं की हा व्हिडिओ बनव, कारण की खूप साऱ्या माझ्या मित्र आणि मैत्रिणी या फ्रॉडमध्ये अडकलेले आहेत किंवा फसलेले आहेत कधी ना कधी, तर त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे जे पेन्सिल पॅकिंग किंवा पेन पॅकिंग असतात तर ते खरोखर रिअल आहे की नाही. ॲक्च्युअलमध्ये काय होतं की उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश इथून काही लोकं आपल्या इकडे आलेले आहेत महाराष्ट्रामध्ये, तर त्यांनी हा स्कॅम सगळा चालू केलेला आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, असं कोणत्याही प्रकारचं तुम्हाला वर्क फ्रॉम होम मिळत नाही. पेन्सिल किंवा पेन पॅकिंग किंवा रबर पॅकिंग जे पण असतं किंवा हेअर बँड्स असतात ते पॅकिंग असतं, तर असं काहीच तुम्हाला वर्क फ्रॉम होम वगैरे मिळत नाही. पण ते लोकं काय करतात हे नक्की ऐका. ते लोकं काय करतील, तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील. आता कसं तुम्ही वर्क फ्रॉम होम जर यूट्यूबला टाकलं तर तिथे लगेचच तुम्हाला ते सर्व व्हिडिओ आधी दिसतील. ॲक्च्युअलमध्ये जे जेन्युअन व्हिडिओ आहेत आणि खरंच तुम्हाला जर वर्क फ्रॉम होम करायचं असेल तर मी 2 व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुम्ही नक्की जाऊन चॅनलला बघा किंवा मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईल, तिथून पण तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे की या स्कॅममध्ये, या फ्रॉडमध्ये तुम्ही अजिबात अडकू नका, कारण यामध्ये तुमचे हजारो पैसे वेस्ट होतात. पहिले ते लोकं काय करतात हे मी तुम्हाला सांगते. तर पहिले ते तुमच्याशी कॉन्टॅक्ट, म्हणजे तुम्ही त्यांना आधी कॉन्टॅक्ट करता की आम्हाला हे वर्क फ्रॉम होम हवं आहे. मग त्यांच्याकडे एकदा का नंबर गेला की त्या नंबरचा ते वापर करतात आणि तुम्हाला सारखे वारंवार कॉल्स, मेसेजेस करतात आणि तुम्हाला अशी स्टोरी बनवून सांगतात की आम्ही तुमच्या घरी येतो. तर मित्रांनो, ते तुमच्या घरी येतात असं बोलतात आणि तुम्हाला संपूर्ण गायडन्स देतात, पण ट्रस्ट मी, ते कुठल्याच प्रकारचं गायडन्स देत नाही. आता एक चांगलं उदाहरण मी जे आत्ता रिसेंटली 2 ते 3 दिवसापूर्वी घडलेलं आहे ते मी तुम्हाला सांगते. माझी एक खूप जवळची मैत्रीण आहे, तर तिने काय केलं, असंच वर्क फ्रॉम होमसाठी अप्लाय केलं त्यांच्याचकडे, त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि ते समथिंग कोणता तरी माणूस होता, तर ते बोलले की आम्ही तू सर्व पॅकेज घेऊन तुमच्या इथे आलेलो आहोत आणि ते बाहेर कुठेतरी उभं राहून ते त्यांना कॉल करत होते तिला सारखं सारखं की आम्ही आलेलो आहोत, आलेलो आहोत, तुझं लोकेशन सेंड कर वगैरे असं तसं. तर तिने लोकेशन पण सेंड केलं, तर 1-2 तास तिला फिरवलं आणि तिच्याकडून तब्बल 2,500 रुपये घेतले त्यांनी की डिपॉझिट फी, आणि आम्ही तुमच्या घरी आल्यानंतर आम्ही तुम्हाला 1000 रुपये रिफंड करणार आणि लगेचच तुम्हाला वीकली पे आउट चालू होईल. त्या भरोशावर तिने केलं, आधार कार्ड दिलं, पॅन कार्ड दिलं, तिचे सर्व रेसिडेन्शियल ॲड्रेस दिला, घराचे पण डिटेल्स दिले, पिनकोड दिला, सर्व काही दिलं. आणि त्यानंतर ती समोरची जी व्यक्ती होती ती तिला वारंवार कॉल करायला लागली. 1-2 तास त्यामध्ये गेले आणि त्यानंतर त्या व्यक्तीने सांगितलं की तुमचं जे लोकेशन आहे ते खूप डिस्टन्सवर आहे किंवा काही म्हणजे रिझन द्यायला स्टार्ट केलं. तर तिने म्हणजे मागणी केली की तू माझे रिफंड तरी रिटर्न कर, कारण रिफंड म्हणजे शेवटी पैसे प्रत्येकाला. तर तो माणूस काय बोलला तिला की तू माझ्या लोकेशनला ये. तर ती बोलली ठीक आहे. आधी तो काय बोलला, मी महाराष्ट्र मुंबईमधूनच बोलत आहोत आणि आम्ही पण मुंबईमध्येच, ती पण मुंबईमधलीच आहे. तर तो बोलला की आधी आम्ही पण मुंबईमधले आहोत, असं तसं करून फसवलं तिला. आणि त्यानंतर तिने म्हणजे त्या माणसाने सांगितलं की नाही, आम्ही UPचे आहोत, तू UPला ये, जर तुला हे वर्क पाहिजे सगळं, आम्ही तुला कच्चा माल वगैरे पुरवतो, तुझ्याकडून सेल घेतो, जे माल तू बनवशील पॅकिंग वगैरे तर ते आम्ही घेतो, पण तू UPला ये. आणि ज्यावेळेस त्याने तर त्यानंतर त्याने जो ॲड्रेस दिला ना तो अशा ठिकाणाचा होता, म्हणजे त्याला काही शब्दच नाही आहेत, खूप बेकार एरिया जो म्हणतो आपण त्याला, तर त्या एरियाचा त्याने ॲड्रेस पाठवला. तर लिटरली की ती रडायला लागली की माझ्यासोबत एवढा मोठा स्कॅम झाला. आणि त्यानंतर पण तो थांबला नाही, तो माणूस तिला वारंवार कॉल, मेसेजेस वेगवेगळ्या नंबरवरून, एक नंबर ब्लॉक केला का दुसरा नंबर, असं करून मित्रांनो आज तिसरा दिवस आहे, आज त्याच्यातून सफर करत आहे. तर प्लीज मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही या सगळ्या स्कॅमला बळी पडू नका. ही खूप मोठी टीम आहे आणि आत्ताचा नाही आहे हा जो बिझनेस त्यांचा चालू आहे, तो गेले 3-4 वर्षापासून चालू आहे. तुम्हाला जुने व्हिडिओज पण दिसतील त्याच्या स्कॅम रिलेटेड, पण आत्ता मध्ये त्यांच्यावर केस वगैरे झाली होती म्हणून ते बंद झालं होतं तसं काही करणं, पण आता परत एकदा त्यांनी हे सगळं चालू केलेलं आहे. तर प्लीज मित्रांनो, प्लीज तुम्ही यामध्ये पडू नका, कारण हे खूप मोठा स्कॅम करतात आणि खूप लोकांचा म्हणजे पैसा जमा करून ते लाखो रुपये आत्तापर्यंत त्या टीमने, त्या टोळी, वेगवेगळ्या टोळी आहेत त्यांनी कमवलेले आहेत. आपल्यासारख्या बंधू आणि भगिनी त्यामध्ये अडकतात. मोस्टली त्यांचे टार्गेटेड पीपल हे महाराष्ट्रामधले लोकं असतात, कारण कसं असतं की आपल्याला म्हणजे प्रत्येक लेडीजला वाटत असतं काहीतरी काम करावं, मुलं बाळं असतात, घराच्या बाहेर जाऊ शकत नाही, त्यामुळे ते असा विचार करतात की ठीक आहे एकदाचं मी डिपॉझिट करेन पण माझं वर्क फ्रॉम होम तरी चालू होईल. आणि ते खूप चांगली अर्निंग दाखवतात, 2000 रुपये इन्व्हेस्ट करा, 10-12 हजार तुम्ही कमवणार, असं तसं. पण प्लीज याला बळी पडू नका, हे खूप मोठा स्कॅम आहे. यात तुमचे पैसेच नाही तर तुमचा जो मेंटली म्हणजे तुम्ही प्रिपेअर असता किंवा सर्व त्यामध्ये डिस्टर्ब होतं, त्याच्यातून फॅमिलीचे टोमणे वगैरे चालू होतील तुम्हाला आणि म्हणजे खूप तुमचे जे डॉक्युमेंट्स घेतात त्याच्यावरून पण ते लोकं काही फ्रॉड करू शकतात. तर ती माझी मैत्रीण खूप जास्त वैतागली की मी आता काय करू, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला की तिने मला सजेस्ट केलं की तुझी ऑडियन्स त्यांना तू सांग की असा स्कॅम होत आहे, तर या स्कॅमपासून तुम्ही सावध राहा. आणि जर मित्रांनो तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. आणि यानंतर तुम्हाला कोणतं वर्क फ्रॉम होम म्हणजे एक्सपोज करायचं आहे की खरंच हे रिअल आहे की फेक आहे हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मी तुमच्यासाठी नक्कीच व्हिडिओ बनवून आणेल, कारण तुम्हाला हे कळणं खूप महत्त्वाचं असं वाटत होतं मला, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि खरोखर खूप काही यातून शिकण्यासारखं पण आहे की असे जे स्कॅम असतात त्याला अजिबात बळी पडू नका आणि सावध राहा, सतर्क राहा. चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन एका टॉपिकसोबत. Bye bye.